Maharashtra विधिमंडळाला काळीमा फासणारा दिवस म्हणून आजचा दिवस हा महाराष्ट्राच्या संसदीय राजकारणामध्ये नोंदवला जाईल. ज्या विधिमंडळाच्या सदस्यांना कायदा करण्यासाठी म्हणून निवडून दिलंय त्यांचेच कार्यकर्ते उघडपणे विधिमंडळातच कायदा मोडताय अशा स्वरूपाचं चित्र पाहायला मिळालंय. यानंतर महाराष्ट्राच्या मतदारानं लाज आणली या विधिमंडळातल्या नेतृत्वानं अशी म्हणण्याची वेळ आलेली आहे. मुळात का म्हणून हा प्रकार घडला, का म्हणून ही परिस्थिती महाराष्ट्रात तयार झाली आहे? या घटनेमध्ये ज्यांचे कार्यकर्ते सहभागी होते त्यापैकी एक स्वतः jitendra awhad आपल्याबरोबर आहेत, आमदार jitendra awhad आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधूयात आणि जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात की का म्हणून ही परिस्थिती निर्माण झाली. Jitendra Awhadजी, मी खरं तर आता स्वागत करावं करू नये, मुळात स्वागत करण्यासारखी गोष्टच नाही आहे, म्हणजे तुमचं स्वागत करत नाही मी या कार्यक्रमामध्ये, कारण अत्यंत निंदनीय महाराष्ट्राच्या संसदीय इतिहासाला काळा फास काळामा काळीमा फासणारा असा दिवस म्हणून आजचा दिवस नोंदवला जाईल. ज्या स्वरूपाचं चित्र समोर आलेलं आहे अत्यंत अशोभनीय अशा स्वरूपाचं आहे. काय म्हणता, तुमचाही कार्यकर्ता होता त्यात?
नाही, माझा कार्यकर्ता होता. व्हिडिओ आपण बघितलात का साहेब?
आम्हाला जेवढा व्हिडिओ उपलब्ध झाला तो आम्ही बघितला. आता सी सी टी व्हीत काय काय आलंय ते विधिमंडळानं समोर आणले तर आम्हाला निश्चित कळेल.
चार माणसं त्याच्या अंगावर धावून गेली, त्याला मारला. ती माणसं कोणाबरोबर होती? जरा तो व्हिडिओ बघितल्यावर तुम्हाला स्पष्ट होईल.
नाही, पडळकर काही क्षणापूर्वी बाहेर पडताना आम्हाला दिसत आहेत आणि त्यांचे ते कार्यकर्ते आहेत, चार कार्यकर्ते, हे स्पष्टपणे दिसतंय. त्यातला टकले नावाचा जो कार्यकर्ता आहे त्याची ओळखही पटली आणि तो अट्टल गुन्हेगार आहे हेही स्पष्ट झालेलं आहे. मुळात काय झालं आता तुम्हीच सांगा.
नाही, मला याच्यावर काही बोलायचंच नाही ना. जर मकोकाचे आरोपी आपल्याबरोबर येणार असतील आणि प्लॅन करून हे सगळं करणार असतील, आणि मला हे स्पष्ट दिसत होतं गेले चार दिवस की माझ्याकडे एक बघण्याचा नजर बदललेली होती. काही जण माझ्याकडे वरखाली बघायची, सगळं मी बघत होतो. मी मी असं हसण्यावरही गेलं. मी माझं भाषण विधानसभेतला संपवलं आणि अत्यंत घाईघाईने मी पटकन उतरलो आणि काय माहीत देवाने काय लिहिलेलं, मी येऊन माझ्या गाडीत बसलो आणि बाहेर पडलो. आणि मी बाहेर पडल्या पडल्या नितीन देशमुखवर हल्ला झाला. म्हणजे याचा अर्थ मी न सापडल्यामुळे बिचाऱ्या नितीननी मार खाल्ला. खरा मार मलाच खायचा होता.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.